नमस्कार, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा दूध उत्पादक कसा असावा. तरुण म्हणजे आपण तरुण मुलं दूध दूध व्यवसायाकडे येते, ते तरुण मुलांना नोकरी नसल्यामुळे दूध व्यवसाय किंवा व्यवसायाकडे वळताना व्यवसायाकडे तर वळते ते, पण व्यवसायामध्ये मग अडचणी येते ते किंवा स्ट्रगलमध्ये ती कुठल्या गोष्टीच्या आहारी जाते ते, किंवा त्यांनी कुठल्या गोष्टी टाळाव्या या किंवा व्यवसायामध्ये पुरं पुढं ग्रो करायचा आहे, व्यवसाय वाढवायचा आहे, व्यवसायामध्ये सक्सेस व्हायचा आहे, तर त्यांनी कुठल्या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. मी थोडं आपलं मी माझं मनोगत सांगणार आहे की मला काय वाटतं. तर सर्वप्रथम मित्रांनो, व्यवसायामध्ये आल्यानंतर आपण व्यसन, जसं की आता कोणाला दारूचं असतं, कोणाला गुटख्याचं असतं, कोणाला सिगारेटचं असतं, तर या व्यसनापासून आपल्याला दूर राहायला लागणार आहे. आपला म्हणजे दूध व्यवसायामध्ये दूध व्यवसाय चालू केल्यानंतर व्यसनाच्या आहारी जाणं ही चुकीचं आहे. कोण दूध व्यवसायच नाही, तुम्ही कोणताही व्यवसाय करा, पण व्यसनापासून दूर राहा. समजा तुम्ही दारू पिताय की बाबा, मी त्या दिवशी पण म्हणलं की तुम्ही दिवसाला हजारात दूध विकता, दोनशे दहा रुपयात आहे, हजारात दूध विकता, पाचशे दहा रुपयात आहे, सिगारेट आहे, गुटखा आहे, ह्याचा तुमचा खर्च पाच सातशे रुपये आहे, तुमचा दूध व्यवसाय कसा चालेल? तुम्ही स्ट्रगल एवढं करताय, मग तुम्ही ह्या गोष्टी टाळाव्या ना, ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे, ह्या गोष्टीकडनं आपण दूर व्हायला बघितलं पाहिजे. त्यामुळं व्यसनापासून आपण जास्तीत जास्त जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा व्यसन करू नये. आपण तरुण आहे, आपण यंग पॉवर आहे, आपल्या अंगात शक्ती आहे, आपल्या अंगात ताकद आहे, आपण या सदुपयोग करावा, चांगला उपयोग करावा, दुरुपयोग करू नये. त्यामुळं आपण सक्सेस व्हावं. आपल्या घरच्यांकडं घरच्यांना आपल्याकडं अपेक्षा येते की आपण व्यवसायात नवीन आलेलो आहे, व्यवसाय आपण ग्रो करणार आहे, तर आपण फ्युचर प्लॅन करावं आणि आपण व्यवसायापासून व्यवसायातनं व्यवसाय करत असताना आपल्या व्यसनं, आपली सवयी या टाळाव्या किंवा आपण करू नये. आता विषय तो बाबा, व्यवसाय करत असताना आपल्याला भरपूर म्हणजे गावात दादा, भाई किंवा मालक ह्या नावानं पुकारायला चालू करते किंवा आपल्या मागे लागते ते, किंवा आपल्याला एका बाजूनं ओढून राजकारणाकडे न्यायचा प्रयत्न करते ते की राजकारणाकडे न्यायचं. पण राजकारणामध्ये तुमचा उपयोग काय म्हणून केला जाईल? ढाल म्हणून केला जाईल. राजकारणामध्ये आजचा तरुण हा ढाल आहे. कोणत्याही तुम्ही बघा की बाबा सरपंच जर सरपंच तर सोडा, सरपंच गाव पातळीला आहे की कोणत्याही खासदार आमदाराचा मुलगा हा दूध व्यवसायाकडे स्वतः वळत नाही. ठीक आहे, दूध व्यवसायाकडे हा गरीब तरुण मुलगा ज्याला नोकरी मिळे नाही किंवा ज्याला जॉब नाही किंवा ज्याला ऑप्शन नाही, हीच पोरं किंवा हीच तरुण दूध व्यवसायाकडे येते. तर आपण आपला धंदा सोडून किंवा आपला बिझनेस सोडून त्यांच्या मागे फिरणं कितपत योग्य आहे हे आपण विचार केला पाहिजे. त्यानुसार आपण दुसरा झेंडा घ्यायची हातात काय गरज आहे? त्यांचा पक्षाचा झेंडा किंवा त्यांच्या मागे फिरायची आपली काय गरज नाही ना. ते आपलं घर चालवणार आहे का तेव्हा तुमचं काय झालं, तुमचं नुकसान झालं, तुम्ही आज दिवसभर काय अशी गावात बघितली ती मंडळी की बाबा मी सुटलं असताना फिरत असतो, तर जसं माझ्या जवळच्या गावाच्या आसपास आता महोद झालं किंवा इकडं वाकी झालं, आमचं गाव झालं, आचदानी झालं, या भागातले दूध उत्पादक किंवा कुठल्याही म्हणजे जिकडं फिरेल तिकडं मी थोडं ऑब्झर्वेशन करतो की बाबा त्यांचं नेमकं काय चालू असतं. सकाळी नऊला आठला डेअरीवर यायचं, डेअरीवर येऊन तिथंच बसायचं गावात, बारा वाजता घरी जायचं, मग बारा वाजता वाजेपर्यंत गोटा कोण बघणार? आपण एवढं भांडवल लावलं आहे, आपण घरच्यांच्या जीवावर का करायचं, आपण स्वतः का नाही तर हजर राहायचं. झालं आपलं दूध गोट्यातलं काम झालं, दूध वाढलं, घरी या. तसंच आहे व्यवसायात पण. तुम्ही तुमचा व्यवसाय सोडून तुमचं तुमचं कोणतंही दुकान असो, तुमचा कोणताही व्यवसाय असो, ते तुम्ही बंद करून राजकारणावाल्यांच्या मागे फिरू नका किंवा राजकारणापासून तुम्ही दूर राहा. हां, तुम्ही चांगला नेता निवडा, चांगल्या राजक चांगल्या राजकार करण्याकडे बघा, तुमचा नेता चांगला किंवा तुम्ही ह्या गोष्टीकडे जरूर बघा, पण तुम्ही राजकारणामध्ये शिरू नका. व्यसन, राजकारण, यानंतर येत आता प्रेम प्रकरण. तसं प्रेम प्रकरण म्हणजे बाबा का आता तुम्ही बघा ना, मोठे मोठे उत जे व्यावसायिक झालं त्यांच्या स्टोऱ्या बघा तुम्ही, त्यात किती जण त्या लवमध्ये किंवा प्रेममध्ये अडकून बसले ते. पण आजचा तरुण बघा किंवा आजचा व्यावसायिक बघा, असे किती व्यावसायिक आहेत की त्यांना त्यांनी किंवा आपल्या प्रेयसीच्या नादात किंवा आपल्या प्रेमाच्या नादात आपले व्यवसाय बंद पाडले आता. पण हे किती योग्य आहे की बाबा ते म्हणजे ना, तू जर पै असेल तर पायतान कि किती पण, किंवा बाबा तू कमवतोय तर तुझ्या मागं कोण पण येतंय किंवा कोण पण पोरगी देईल, अशी होऊन जाणार आहे. तरी पण मग तुम्ही काय करता ते किंवा तुम्ही गेली सोडून गेली, ह्यासाठी तिच्या मागं का जायचं किंवा तिच्यासाठी आपलं आयुष्य का बरबाद करायचं, आपल्या व्यवसायात नुकसान का करायचं, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. तसंच तुम्ही मग त्याप्रमाणे व्यसन, राजकारण आणि तुमचं हे प्रेम प्रकरण ह्यापासून तुम्ही जेवढं दूर राहाल तेवढं तुम्ही ह्या व्यवसायात लवकर सक्सेस होचाल व तुमचा व्यवसाय चांगला चालेल जसं. तर मित्रांनो, आजचा आपला हे मजेदार टॉपिक कसा वाटला नक्की सांगा व तुम्हाला काय वाटते बाबा ह्या गोष्टी केल्या पाहिजे का नाही केल्या पाहिजे हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्याकडली नवीन माहिती, माझं विचार, आमचं नियोजन की मी तुम्हाला जसं व्हिडिओ टाईम मला भेटेल तसं मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगत जाईल. नमस्कार.